बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात आज सकाळी घडलेली घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरवून गेली आहे. चौदा वर्षीय मुलीचं अपहरण करून पळ काढणाऱ्या तिघांचा नागरिकांनी सिनेस्टाईल पाठलाग करत चोप दिला आणि गाडीला पेटवून दिलं. बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर शहरात आज सकाळी घडलेला हा प्रसंग अक्षरशः चित्रपटातील दृश्यांसारखाच होता. गांधी चौक परिसरात चौदा वर्षीय मुलगी सकाळी शाळेकडे निघाली असतानाच स्विफ्ट कारमधून आलेल्या तिघांनी जबरदस्ती तिला कारमध्ये ओढून घेतलं आणि वेगाने बुलढाण्याकडे पळ काढला. घटनेचं नेमकं चित्र नागरिकांच्या लक्षात येताच परिसरात आरडाओरडा सुरू झाला. पोलिसांना कळताच नागरिकांनी स्वतःच सिनेस्टाईल पाठलाग सुरू केला. तब्बल वीस किलोमीटरपर्यंत ही थरारक शर्यत सुरू राहिली. शेवटी मोताळा परिसरात कारचं टायर पंक्चर झाल्यानं अपहरणकर्त्यांनी कच्च्या रस्त्यावरून कार वळवली. तेवढ्यात पाठलाग करत पोहोचलेल्या नागरिकांनी कार घेरून अपहरणकर्त्यांना बाहेर ओढलं. संतापलेल्या जमावाने त्या तिघांना चांगलाच चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं. यानंतर संतप्त नागरिकांनी कारची तोडफोड करत पेटवून दिली. घटनेनंतर बोराखेडी पोलीस ठाण्यात शेकडो नागरिकांची गर्दी उसळली. या तिघांचा हेतू काय होता, ते कुठले आहेत याची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे. दरम्यान मुलीची सुटका सुखरूप झाली असून परिसरात नागरिकांचा संताप अजूनही शांत झालेला नाही.